नमस्कार मित्रांनो, C H अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर स्पर्धा परीक्षा विश्वातील नवीन नवीन माहिती आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपणास उपलब्ध करून देत असतो. तर आज आपण औषध निरीक्षक म्हणजेच ड्रग इन्स्पेक्टर या पदासाठीचा अभ्यासक्रम आणि परीक्षेचं स्वरूप याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक जरूर करा, जेणेकरून अशीच स्पर्धा परीक्षेतील नवीन नवीन माहिती आपणास आमच्या चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध होईल. तर औषध निरीक्षक, अन्न व औषध प्रशासन गट ब, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग म्हणजेच ड्रग इन्स्पेक्टर ग्रुप बीची ही पोस्ट आहे. एम पी एस सीमार्फत या पदासाठीची निवड केली जाते. तर या परीक्षेचं स्वरूप असं आहे की परीक्षेचे टप्पे लेखी परीक्षा दोनशे गुण आणि मुलाखत पन्नास गुण अशी ही एकूण अडीचशे गुणाची परीक्षा आहे. परीक्षा योजना तर विहित अभ्यासक्रमावर आधारित ही परीक्षा आहे. यासाठी एकूण लेखी परीक्षेसाठी शंभर प्रश्न असतील आणि त्यासाठी प्रत्येकी दोन मार्क प्रश्न असे दोनशे गुणासाठीची ही परीक्षा असेल. या परीक्षेसाठीचा कालावधी आहे एक तास आणि परीक्षेचा दर्जा हा पदवी असेल. जी बी फार्मची पदवी आपण घेतलेली आहे या क्षेत्रातील त्या त्यावर आधारित ही परीक्षा असेल. त्यानंतर या परीक्षेचं माध्यम मीडियम हे इंग्रजी असेल, कारण बी फार्म हे इंग्रजी माध्यमातूनच होतं, त्यामुळे या परीक्षेचं माध्यमसुद्धा इंग्रजी असेल. प्रश्नपत्रिकेचे स्वरूप हे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी असे असेल या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप. तर परीक्षेसाठीची निगेटिव्ह मार्किंग, निगेटिव्ह गुणदान गुणदान म्हणजेच निगेटिव्ह मार्किंगसुद्धा या परीक्षेसाठी लागू आहे. यामध्ये प्रत्येक चार चुकीच्या उत्तरासाठी एका प्रश्नाचे गुण वजा करण्यात येतील, म्हणजे चार प्रश्न चुकले तर एका बरोबर पर्यायाच्या बरोबरचे मार्क हे कमी होतील. त्यामुळे अत्यंत काळजीपूर्वक ही प्रश्नपत्रिका सोडवायला पाहिजे. एक पण मार्क, एक पण प्रश्न चुकता कामा नये, कारण प्रत्येक चुकीच्या प्रश्नाबरोबर बरोबर उत्तरातील मार्क कमी होणार आहे. त्यामुळे अत्यंत काळजीपूर्वक अशी ही प्रश्नपत्रिका सोडवावी लागते. त्यानंतर अंतिम गुणवत्ता यादी ही वस्तुनिष्ठ परीक्षेतील व मुलाखतीतील एकत्रित गुणावर आधारित राहील. म्हणजे जी फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे यामध्ये दोनशे मार्कासाठीची लेखी परीक्षा आणि त्यानंतर असणारे पन्नास गुण जे मुलाखतीसाठी आहेत या दोन्हीचं एकत्रीकरण करून दोन्हीपैकी दोन्ही परीक्षेस मिळालेल्या मार्कानुसार अंतिम मेरिट लिस्ट ही तयार केली जाईल आणि जागेच्या प्रमाणात जे टॉपर आहेत त्यांना या ड्रग्ज इन्स्पेक्टर पदावर निवड केली जाईल, त्यांची नियुक्ती दिली जाईल. तर या परीक्षेसाठी असणारा अभ्यासक्रम आपण पाहूयात. तर परीक्षेमधील मुख्य घटक तसेच उपघटक यांचा समावेश या अभ्यासक्रमामध्ये असेल. तर आपण या ड्रग्स इन्स्पेक्टर या परीक्षेचे असलेले मुख्य घटक पाहूयात, तसेच काही उपघटकसुद्धा आपण पाहणार आहोत. यामध्ये क्रमांक एकवर आहे फिजिओलॉजी, पॅथोफिजिओलॉजी, फार्मॅकोलॉजी आणि टॉक्झिकोलॉजी असे चार घटक आहेत. यामध्ये फिजिओलॉजीमध्ये composition and function of blood elements, coagulation of blood, blood groups, blood component and manufacturing, whole human blood, blood bank operations and requirements असं हे फिजिओलॉजीमधील उपघटक आहेत. त्यानंतर पॅथोफिजिओलॉजी यामध्ये S T D, AIDS, hypersensitivity, H B S A G असे उपघटक आहेत. त्यानंतर फार्माकोलॉजी यामध्ये factors modifying drug actions, drug affecting coagulation, anti hypersensitive drugs, antipyretic, analgesic, antitussive, sedative, hypnotics अशा प्रकारचे हे उपघटक आहेत. आपण संपूर्ण उपघटक न पाहता सुरुवातीचे काही घटक पाहत आहोत. आपण पी डी एफच्या माध्यमातून सर्व घटक पाहू शकता. त्यानंतर टॉक्झिकोलॉजी यामध्ये classification of poisons, chelating agent, heavy metals, antidotes यांचा समावेश आहे. यामध्ये पहिल्या घटकामध्ये चार उपघटक होते. त्यानंतर मायक्रोबायोलॉजी यामध्ये sterilization procedure, aseptic techniques, disinfection, pyrogens, L L test आणि इतर अशा स्वरूपाचे हे उपघटक आहेत. त्यानंतर तिसरा घटक आहे biochemistry and chemistry of drugs, pharmaceuticals यामध्ये D N A, R N A, nucleic acids, त्यानंतर आयसोमर्स, डोसेज फॉर्म्स अशा प्रकारचे उपघटक यामध्ये आहेत. त्यानंतर three point four principle and application of analysis, U V spectra, I R, H P L C, G L C, atomic absorptions, H P T L C. त्यानंतर सर्जिकल मेडिकल डिव्हाइस स्युटर्स. त्यानंतर तीन पॉईंट सहा law D C C E T A B जे फार्मसी संबंधीचे कायदे आहेत.
नंतर पुढे चौथा घटक general knowledge related to pharmaceuticals and medical fields, म्हणजे जे आरोग्य विभागासंबंधित शासकीय कार्यक्रम आहेत, जसे की National Health Programme, D P C O, N P P A, narcotic drugs, poisons, antidotes, essential drugs, Central Drug Authority, अशा प्रकारचे उपघटक ज्यामध्ये डब्ल्यू एच ओसारख्या संस्था, जी एम पी सारख्या संस्था, तसेच या विषयाच्या संबंधितील चालू घडामोडी ज्यालाच आपण करंट इव्हेंट्स असं म्हणतो. त्यानंतर कन्झ्युमर प्रो प्रोटेक्शन ॲक्ट म्हणजे ग्राहक संरक्षण कायदा, राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट जो की सर्वच परीक्षेमध्ये महत्त्वाचा आहे. त्यानंतर पुढे इंटेलिजन्स टेस्टसुद्धा होणार आहे. Question will be asked to test how to candidate can think quickly and accurately, म्हणजे उमेदवाराची विचार करण्याची बौद्धिक क्षमता किती अचूक आणि लवकर आहे याची पडताळणी या इंटेलिजन्स टेस्टमधून होणार आहे. त्यामुळे गणितीय आणि बौद्धिक विषयावरील थोडेफार प्रश्न यामध्ये विचारले जाणार आहेत. संपूर्ण अभ्यासक्रम हा फार्मसी रिलेटेड आहे आणि काही प्रश्न हे थोडेफार इंटेलिजन्स टेस्टवरील असतील, त्यामुळे खूप डीप आणि पॉईंट टू पॉईंट असा स्टडी या परीक्षेसाठी आवश्यक आहे. जास्त मोठा अभ्यासक्रम नाही आहे, परंतु प्रॉपर वेने अभ्यास केल्यानंतर खूप अशी ही सोपी परीक्षा आहे. कारण दहा हजार पदे हे औषध अन्न व औषध प्रशासनामध्ये भरण्याच्या आराखड्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये जवळपास साडेसहाशे पदे ही ड्रग्स इन्स्पेक्टरची असणार आहेत. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी याची तयारी करावी, तसेच अभ्यासक्रमानुसार परीक्षेचं नियोजन करावं. आपलं वेळापत्रक तयार करून योग्य दिशेने योग्य मार्गाने अभ्यास करून आपण आपलं ध्येय, आपलं यश प्राप्त करू शकता. तसेच अशाच प्रकारची आणखी काय माहिती हवी असल्यास कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, त्यावेळी संबंधातली माहिती आपणास उपलब्ध करून दिली जाईल. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.